सार्थ श्री दासबोध दशक चौथा समास चौथा पादसेवन भक्ती. श्रीराम. मागा झाले निरूपण नामस्मरणाचे लक्षण, आता ऐका पादसेवन चौथी भक्ती. पादसेवन तेची जाणावे, काया वाचा मनोभावे, सद्गुरूंचे पाय सेवावे सद्गती कारणे. या नाव पादसेवन सद्गुरुपदी अनन्यपण, निरसावया जन्म मरण याता याती. सद्गुरु कृपे विण काही भवतरणोपाय तो नाही, या कारणे लवलाही सद्गुरुपाय सेवावे. सद्वस्तू दाखवी सद्गुरु सकळ सारा सार विचारू, परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. जे वस्तू दृष्टी सदिसेना आणि मनास तेही भासेना, संगत्यागे विण येना अनुभवासी. अनुभव घेता संगत्याग नसे, संगत्यागे अनुभव न दिसे, हे अनुभवी यासीच भासे रागथा गोवी. संगत्याग आणि निवेदन विदेह स्थिती अलिप्तपण, सहज स्थिती उन्मनी विज्ञान हे सप्तही एक रूप. याही वेगळी नामाभिधाने समाधानाची संकेत वचने, सकळ काही पादसेवने उमजो लागे. वेद वेदगर्भ वेदांत सिद्ध सिद्ध भावगर्भ सिद्धांत, अनुभव अनुर्वाच्य धादांत सत्यवस्तू. बहुधा अनुभवाची आंगे सकळ कळती संत संगे, चौथे भक्तीचे प्रसंगे गौप्य ते प्रगटे. प्रगट वसोनी नसे गौप्य असोनी भासे, भासा भासाऊन नारिसे गुरुगम्य मार्ग. मार्ग होये परी अंतरिक्ष जेथे सर्वही पूर्वपक्ष, पाहू जाता लक्ष लक्ष वेना. लक्षे जयासी लक्षावे ध्याने जयासी ध्यावे, ते ते तेचे आपण व्हावे त्रिविधा प्रचिती. असो ही अनुभवाची द्वारे कळती सारा सार विचारे, सत्संगे करुण सत्योत्तरे प्रत्ययासी येती. सत्य पाहता नाही असत्य, असत्य पाहता नाही सत्य, सत्यासत्याचे कृत्य पाहणाराच पासी. पाहणार पाहणे जया लागले ते तद्रूपत्वे प्राप्त झाले, तरी मग जाणावे बाणले समाधान. नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरु करिता, सद्गुरुविण सर्वथा सन्मार्ग दिसे. प्रयोग साधने सायास नाना साक्षेपे विद्याभ्यास, अभ्यास काही गुरु गम्यास पाविजेत नाही.
जे अभ्यासे अभ्यासिता नये, जे साधने असाध्य होये, ते हे सद्गुरुविण काये उमजो जाणे. या कारणे ज्ञानमार्ग कळाया धरावा सत्संग, सत्संगे विण प्रसंग बोलोची नये. सेवावे सद्गुरूचे चरण या नाव पादसेवन, चौथे भक्तीचे लक्षण ते हे निरोपिले. देव ब्राह्मण महानुभाव सत्पात्र भजनाचे ठाव, ऐसे ठाई सद्भाव दृढ धरावा. हे प्रवृत्तीचे बोलणे बोलिले रक्षा या कारणे, परंतु सद्गुरु पाय सेवणे या नाव पादसेवन. पादसेवन चौथी भक्ती पावन करीतसे त्रिजगती, जय करिता सायुज्य मुक्ती साधकास होये. म्हणून थोराहून थोर चौथे भक्तीचा निर्धार, जय करिता पैल पार बहुत प्राणी पावती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे पादसेवन भक्ती नाम निरूपण नाम समास चौथा. श्रीराम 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 श्री.